नवरात्रात भक्तांची लाजिरवाणी स्थिती, उघड्यावरच कराव्या लागतात अत्यावश्यक विधी. Mardi सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र Mardi यमाई देवी मंदिरात भक्तांसाठीच्या मूलभूत सुविधेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करून भक्तनिवास व शौचालये बांधली, पण त्याची स्थिती आज अत्यंत बिकट आहे. गेल्या वर्षी नवरात्रात मंदिरात निवास करणाऱ्या भक्तांना उघड्यावरच शौचालयासाठी बसण्यासारखे अत्यावश्यक कृत्याला सामोरे जावे लागले होते. ही अत्यंत लाजिरवाणी आणि बिकट परिस्थिती पुन्हा येणाऱ्या नवरात्रात टाळली पाहिजे अशी मागणी भाविक भक्तगण करत आहेत. गेल्या वर्षी नवरात्रादरम्यान नऊ दिवस मंदिरात राहून उपवास आणि साधना करणाऱ्या महिला आणि पुरुष भाविक भक्तांना अत्यंत अवघड परिस्थितीचा सामना करावा लागला होता. मंदिरातील भक्तनिवासात शौचालये पूर्णतः बंद आणि वापरायला अयोग्य असल्याने भक्तांना रोज सरोजच्या अत्यावश्यक विधी कृत्यांसाठी मंदिराच्या आजूबाजूला व मंदिराच्या मागच्या बाजूस उघड्यात सार्वजनिकरित्या जावे लागत होते. स्त्रियांना विशेषतः उघड्यावर शौचास जाणे, आंघोळ करणे, आंघोळ केल्यानंतर उघड्यावरच आडोशाला कपडे परिधान करावे लागत होते. यामुळे मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागत होता. महिला व पुरुष भाविक भक्त म्हणाले, नवरात्रातील पवित्रता आणि श्रद्धा टिकवण्यासाठी आम्ही सर्वजण नाहक त्रास सहन करत आहोत, पण आजच्या आधुनिक काळात अशा प्रकारे उघड्यावर अत्यावश्यक कृत्य करणे हे अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असल्याचे ते म्हणाले. त्याचबरोबर भक्तांच्या मते आमची श्रद्धा खोलवर रुजलेली आहे, म्हणूनच आम्ही अशा नाहक त्रासांना दाटून सामोरे गेलो. पण आधुनिक काळात इतक्या मोठ्या संख्येने भक्तांसाठी मूलभूत सुविधांची सोय सरकार करत आहे, पण मंदिर प्रशासन, स्थानिक प्रशासन, धर्मादाय आयुक्त देखील या सुविधांकडे दुर्लक्ष करत आहे. ही मोठी शोकांतिकेची बाब असल्याचे ते बोलत होते. या बाबतीत मंदिर समितीकडे भक्तांनी व राष्ट्रभक्ती न्यूज संपादक सागर मुडके यांनी या बाबतीत पुजाऱ्यांशी पाठपुरावा देखील केला होता, तसेच ग्रामसेवक यांनाही पाठपुरावा केला होता. तरीही गेल्या वर्षीपासून कोणतीही सुधारणा केलेली नाही. रस्ता, भक्तनिवास, भक्तनिवासामध्ये कसलीही लाईटची सुविधा नाही. बाथरूम, शौचालय आणि स्वयंपाकघर अजूनही मागासलेल्या व अत्यंत बिकट अवस्थेतच आहे. येणाऱ्या नवरात्रापूर्वी ही परिस्थिती सुधारण्यासाठी धर्मादाय आयुक्त, मंदिर प्रशासन, यात्रा कमिटी तसेच ग्रामसेवक प्रशासन तातडीने पावले उचलतील का अशी अपेक्षा सर्व भाविक भक्तगणांमधून व्यक्त केली जात आहे. आम्ही नऊ दिवस नवरात्रामध्ये आरात बसण्यासाठी व आराधना करण्यासाठी आम्ही मंदिरात नऊ दिवस राहतो व देवीची भक्ती नामस्मरण करतो.
पण मंदिरात राहणाऱ्या भाविकांच्या सुविधेचीही अपेक्षा आहे, असे भाविक वृत्त भक्तगण म्हणाले. या ठिकाणी आपण बघू शकताय की शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून स्वतंत्र महिला शौचालय व पुरुष शौचालय बांधलेले आहे. दोन्हीची अवस्था अशीच अत्यंत बिकट आहे. या ठिकाणी कसल्याही पद्धतीची सुविधा नाही, लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही. आपण या ठिकाणी बघू शकताय अत्यंत घाण अवस्थेत व फुटले तुटलेल्या अवस्थेत हे शौचालय आहे. याकडे मंदिर प्रशासन, यात्रा कमिटी व धर्मादाय आयुक्त तसेच ग्रामसेवक कुठल्या पद्धतीने या भाविकांची या ठिकाणी सोय करतात आणि करणार आहेत हे आपण पाहणं गरजेचं आहे.